नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शरद पवारांचा भाजपला दे धक्का, विद्यमान आमदार तुतारी फुंकणार. दरम्यान चिंचवडच्या विद्यमान आमदार अश्विनी जगताप कमळाला सोडचिठ्ठी देत लवकरच तुतारी फुंकणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवडच्या राजकारणात अश्विनी जगताप यांनी भाजपला मोठा हादरा दिला. विधानसभा निवडणुका जशा जवळ येऊ लागल्या आहेत तशा मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने आपला आपला एक एक पत्ता बाहेर काढायला सुरुवात केली. पुणे, पिंपरी चिंचवडसह भाजप आणि अजित पवार गटाच्या प्रमुख नेत्यांच्या विरोधातच पवारांनी आपला कल वळवला. त्यामुळे शरद पवारांचा पुढचा मोठा धक्का कोणत्या पक्षाला असणार त्याकडेच मात्र सर्वांचे लक्ष लागले आहे. एकंदरीतच लोकसभा निवडणुकीत तुतारी चिन्हाला मिळालेल्या यशानंतर शरद पवार गटात मोठा पक्षप्रवेश सुरू झाला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत पवार मॅजिक महायुतीतल्या कोणत्या पक्षाला जबर धक्का देणार? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.